वाजता म्हणजे सूर्य जेव्हा डोक्यावर तळपतो त्या काळामध्ये बारा वाजत नसत कधी, त्यामुळे घड्याळ नव्हती, कारण सूर्य डोक्यावर तळपायला लागला हीच खूण. आणि अशा वेळेला विष्णूंनी कौशल्य नंतर असा जो काही सगळा कथा भाग जो आहे त्याच्यामधला जो आपण श्लोक नेहमी आपण या ठिकाणी जो म्हणतो राम जन्माच्या वेळी नवमी तिथीला, आता हे कुठले कुठले ग्रह उच्चीचे ग्रह वेळेला कौशल्याला कळली, त्यावेळेला ती रागवून त्याच्या मागे मागे आली, त्यावेळेला राम हसत हसत पळून गेला. आपल्या घरातली वर्णन आहेत सगळे, म्हणून आपल्याही घरामध्ये आपण लहान मुलांना राम किंवा कृष्ण म्हणूनच हाका मारतो. त्याचं कारण आपल्याही प्रत्येकाला आईला असंच वाटत होतं, माझी मुलं व्हावीत ती कोणासारखी जाणून घेऊन हळूहळू रडायला लागला. तेव्हा कौशल्याने त्या सर्वांना घट्ट पोटाशी धरून यत्नपूर्वक समजावलं. अशा रीतीनं आनंदाचा प्रत्यक्ष ठेवाच असा सर्व जगाला आनंद देणारा असा राम मायेच्या रूपाने बाल बालरूप धारण करून त्या दोघांना दशरथ व कौशल्या यांना गमविता झाला. इथं अध्यात्म रामायण येतं, मायेच्या रूपाने. वाल्मिकी रामायणात असे शब्द नाहीत कुठे. वाल्मिकी रामायणामध्ये त्यांचा उपनयन संस्कार घडवल्यानंतर ते चौघेही जण सर्व विद्यांच्या मध्ये निष्णात झाले. धनुर्वेदाची त्यांना विशेष आवड लागली. सर्व शास्त्रातील तत्वार्थ त्यांना उत्तम प्रकारे कळू लागले. लीले करून त्यांनी नररूपे धारण केली होती, तरी ते वस्तुतः या सर्व जगांचे नाथच होते. लक्ष्मण सर्वदा रामाच्या मागून आदरपूर्वक जात असे. त्याचप्रमाणे भरत हा त्यांना अर्पण करत असत. श्रीराम पहाटेला उठून स्नान करून प्रथमतः आपल्या आई बापांना वंदन करीत आणि नंतर सर्व पौर कार्य करण्याकरता म्हणून मोठ्या विनयपूर्वक येऊन बसत असे. आपल्या घरातलं वर्णन म्हणून मी मगाशी वाचलं सगळं की लहान मुलाच्या मागे आई धावते वगैरे सगळं, पण राम काय करायचं तेही लक्षात घ्या. मग आपल्या मुलांना ते पण सांगायला लागेल ना. पहाटे उठून स्नान करून प्रथमतः आई बाबांना वंदन करी. आपल्या घरी कोणाकोणाच्या घडतं नसेल तर आता सांगा म्हणून, आता मी रामकथेवरनं आले किंवा आलो तर आता अशा पद्धतीने करत जा, सगळं वागत जा, तर रामाचा आदर्श आपल्याकडे येणार ना.
बंधूसह वर्धमान प्रत्येक दिवशी अनेक मुनींना बरोबर घेऊन जेवायचं आणि नंतर धर्मशास्त्रातील रहस्यांचे श्रवण आणि विवरण करायचे, असा रामाचा नित्याचा प्रघात होता. अशा प्रकारे मनुष्याचा अवतार घेऊन ज्याला विकारही नाही.
ते किती दुष्काळ आले, त्यानंतर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आणीबाणी इथल्या लोकांच्यावर आली, अनेक कुटुंब इथनं परगावी वास्तव्यास गेली. एकशे शहाऐंशी वर्ष परंपरा जोपासताना मधल्या एक दोन पिढ्या अनेक वेगवेगळ्या ठिकाणी, कोण पुण्याला राहायला गेलं, मुंबईला राहायला गेलं, इथल्या वेगवेगळ्या परिस्थितीनुसार. परंतु आजही ती दहा लोक इथं हा उत्सव संपन्न करण्यासाठी त्या त्या दिवशी येतात. त्या दिवशी अगदी सकाळच्या काकड्यापासून ते रात्रीच्या कीर्तनापर्यंतचा जो काही उत्सवाचा भाग आहे त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि तो परंपरा त्यांनी जपलेली आहे. ही केवळ प्रभू रामचंद्रांच्या पुढे घेतली.